नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या गार्डनमध्ये मोगरा फुललेले आहेत आणि पाच सहा प्रकारचे मोगरे आहेत ते तुम्हाला दाखवते. उन्हाळा स सुरू झाला किंवा पावसाळ्याच्या सु सुरुवातीला मोगरा खूप बहरतो आणि त्याला डिसेंबरमध्ये आपण कटिंग जर केली तर त्याला खूप जास्त फुलं लागतात. तर हा एक मोगरा आहे जो आपण मोगरा गजऱ्यामध्ये माळतो. तर असा हा एक प्रकारचा छोटंसं फूल असणारा एक मोगऱ्याचा प्रकार आहे माझ्याकडे. सुंदर असा फुलला आहे, छान अशा कळ्या पण आलेल्या आहेत त्याला, पाहू शकता तुम्ही. आता दुसरा प्रकार दाखवते मी. हा एक मोगरा आहे जो वे गजरा बनवला जातो. याला थोडा वास कमी असतो, परंतु हा पूर्ण फुलत नाही, कळीसारखा असाच फुललेला असतो. हे पाहू शकता तुम्ही, अशा कळ्या फुललेल्या आहेत. अर्धवट फुललेला असतो तो, पूर्ण फुल फुलत नाही त्याचं. आणि खूप असा सुंदर अशी अगदी नाजूक असतो तो, पटकन तोडला जातो अशा प्रकारे. तर हा एक मोगऱ्याचा प्रकार आहे माझ्याकडे आणि सुंदर असा बहरलेला आहे. खूप सुंदर अशी खालीही फुलं पडलेली आहेत. दुसरा प्रकार दाखवते मी. हा एक प्रकार आहे, जरा हे मोठं गेंद्याचं फूल असतं गेंदा प्रकारामध्ये. जे पहिलं दाखवलं ते छोटा गेंदा मोगरा असतो आणि हे जरा मोठं गेंद्याचं फूल असतं. मी तोडून दाखवते तुम्हाला अशा प्रकारे डबल लेअरमध्ये, आणि त्यालाही खूप सुंदर अशा कळ्या आलेल्या आहेत, पाहू शकतात तुम्ही. कारण यावर्षी मे महिन्यातच पाऊस पडत आहे, त्यामुळे त्याला खूप चांगला बहर आलेला आहे. आता चौथा प्रकार दाखवते. हा एक मोगरा आहे, हा वेली मोगरा आहे आणि त्याला फक्त पाच पाकळ्यांचं सुंदर असं फूल आलेलं असतं, पाहू शकतात. तोडल्यावर मी तुम्हाला दाखवते. ते फूल हे अशा प्रकारे असतं, अगदी ते कमी फुलतं आणि सुंदर असा सुवास असतो. आता पाचवा प्रकार दाखवते. हा पण वेली मोगरा आहे, खूप असा बहरलेला आहे, पाहू शकतात, सुंदर असा, आणि त्याला खूप जास्त फुलं आलेली असतात, खूप खूप प्रमाणात आलेली असतात. आणि हा वेली मोगरा आहे आणि त्याला खूप जास्त वास असतो की अगदी रात्री जर बहरला तर रात्री बहरल्यानंतर त्याचा वास रात्री सगळीकडे दरवळत असतो. अशा प्रकारे त्याचा गजरा केला जातो, वेणी केली जाते सुंदर अशी आणि छान असा अगदी नाजूक सो खूप सुंदर असा वास असतो. तुम्ही पाण्यात टाकून ठेवू शकतात किंवा तुम्ही आपल्या गार्डनमध्ये, टेरेस गार्डनमध्ये, कुंडीमध्ये जागा असेल सगळीकडे लावू शकतात. कुठेही तो अगदी सहज असा लावता येतो. त्याची छान अशी कटिंग करा. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कटिंग जर केली तर त्याला मे आणि जून जून जुलैमध्ये तीन महिने खूप सुंदर अशी फुलं येत असतात. सर्व मोगऱ्यांचं हे एक गणित आहे की त्याला त्याची कटिंग केल्यानंतरच त्यांना सुंदर अशी फुलं येत असतात आणि नैसर्गिक तुम्ही सुवास तुमच्या घरात दरवळू शकतात. अशा प्रकारचे पाच प्रकारचे मोगरे मी तुम्हाला दाखवले माझ्या गार्डनमध्ये असलेले. असेच वेगवेगळे फुलं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती घेत राहा. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका पुन्हा व्हिडिओमध्ये.